नवरात्र. नवरात्राचा अर्थ म्हणजे रात्र, ते म्हणजे कशासाठी? रात्र जागण्यासाठी. तर आपण काही क्षण का होईना जागलं पाहिजे. त्या देवदेवतांनी, देवतांमध्ये देव आहे का देवी आहे कुठला सुद्धा भेदभाव नाही. उच्च आहे का नीच आहे भेदभाव नाही. गरीब आहे का श्रीमंत आहे तो भेदभाव नाही. त्या पद्धतीनं देव आणि देवी यांनी काय केलं? दैत्यांचा नाश करण्यासाठी, पापशक्तीचा नाश करण्यासाठी त्या ठिकाणी फार मोठं युद्ध झालं आणि सत्याचं रक्षण करण्यासाठी देवदेवतांनी त्या ठिकाणी रात्रभर त्या ठिकाणी लढाई केल्या आणि त्या ठिकाणी आपल्या धर्माचं रक्षण केलं. सत्य पुढं टिकून राहण्यासाठी देवदेवतांनी त्या ठिकाणी रात्रभर लढाई केले, दिवस रात्र मेहनत घेतली आणि पुढे येणाऱ्या युगात नामस्मरण, कीर्तन, जागर, हरिजागर, हरिकीर्तन, नामस्मरणाचा जगाला दाखवून दिलं की या 9 दिवसामध्ये देवदेवतांनी जर एवढा त्रास सहन करून घेतला तर आपण क्षणभर त्याच्यासाठी का जाग राहू नये. जसं बाळूमामाच्या एकादशीला जसं हरिजागर कीर्तन, त्याच पद्धतीनं 9 दिवसात अनेक ठिकाणी अनेक प्रकारचा सोहळा होतो. कुठे कुठं अनेक प्रकारचे त्या ठिकाणी कार्यक्रमाचे सोहळे सादर होतात. त्याच पद्धतीनं आपण सुद्धा या ठिकाणी देवाच्या द्वारी उभा क्षणभरी ते मुक्तीचारी साधिल्या. अरे क्षणभर ब्रह्मदेवाचा क्षण म्हणजे आपलं पूर्ण आयुष्य निघून जाईल. तो ब्रह्मदेवाचा पूर्ण क्षण असतो. आपला क्षण म्हणजे काय? 1 सेकंद, 2 सेकंद, लयत लय 5 मिनिटं. ब्रह्मदेवाचा एक क्षण म्हणजे आपलं आयुष्य 5 ते 10 मिनिटं भगवंताच्या सेवेत आपले देऊन टाकत चला. पूर्ण संपूर्ण इंद्रियावर, पूर्ण शरीरावर त्या हलू शकत नाही. आपण तर कुठल्या झाडाचा पालापाचोळा.
अहो, इतर कार्यक्रमासाठी भरपूर जण जागतात, परंतु देवासाठी जगल तो जगल. देवानं म्हणले काही तिथी मितीला नियमाचं पालन करणे जे भगवंताशी एकरूप होणे. त्या ठिकाणी जसं मामांचं एकादशीला हरिकीर्तनात मामा दंग असायचं, तसं नवरात्रीला देवींनी त्या ठिकाणी दैत्यांशी युद्ध करून संग्राम भूमीमध्ये धर्माचं रक्षण केलं आणि सत्य टिकवून ठेवलं. आणि नामामध्ये काय पावर आहे, त्या देवीची ताकद काय ती जगाला दाखवून दिली. या पद्धतीनं आपण सुद्धा त्या ठिकाणी देवी देवतांचं नामस्मरण केला पाहिजे. देवांनी कधी मी तू पण भेदभाव केला नाही. देव काय आणि देवी काय, मामा तर सांगायचं भस्मासुराचा वध केला त्यावेळेस मी हजर होतो. बाळक्या जन्मल्यापासून मामांचं बोल हे सांकेतिक असायचं मंडळींना. बाळक्या जन्मल्यापासून मी 2 वेळा लुगडं नेसलोय रे. एकदा भस्मासुराचा वध केला त्यावेळेस मोहिनीचं रूप धारण केलं आणि एकदा देवांना आणि दैत्यांना अमृत वाटण्याच्या प्रसंगी. मग मामांना जर 2 वेळा लुगडं नेसलाय, मग मामा कोण होते याचा विचार करा. मग देव आणि देवी भेदभाव देवान ठेवलाय का हो? मामा म्हणायचं, रांडाच्यानो, मी हिच्या अगोदरपासून मी पृथ्वीची निर्मिती केली. पृथ्वीच्या अगोदरच्या पासून माझा आधीचा, पृथ्वीच्या आधीचा माझा जन्म आहे आणि मी 2 वेळा लुगडं नेसले. मग देव असताना सुद्धा बाळूमामा भेदभाव, गरीब श्रीमंत, शिकली वा अडाणी असो किंवा शिकलेले असो, सर्वांसाठी एकच नियम, सर्वांसाठी एकच, भेदभाव पाहत नाही. जर देव देवता जर भेदभाव पाहत नाही, तुम्ही आम्ही पामरांनी का भेदभाव करावा? त्यासाठी सर्व देव आणि देवी एकच आहेत. आपल्या तुम्ही देवाला पाहिलं तर देव दिसल, देवीला पाहिलं तर देवी दिसल. तुमचे चक्षु, तुमचे तीक्ष्ण, तुमची नजर म्हणजे तेवढी सूक्ष्म असेल तर तो भगवंत आपल्याला त्याच पद्धतीचं दिसणार.
त्या पद्धतीनं सूर्यबिंब किती जरी लहान असले तर संपूर्ण जगाला प्रकाशमान करते. त्याच पद्धतीने भक्त किती जरी साधाभोळा असला तर त्याचा लळा आणि त्याला बाळूमामाचा जर गळा आला तर भक्ती मार्गामध्ये भक्ती असावी साधी भोळी, भक्त असावा साधा भोळा, परी अंतरी असाव्या नाना कळा. मामांचं असंच वागणं होतं. वेश होता साधा भोळा, परंतु अंतरी असतात त्या नाना कळा. कळणाराला कळतात, नाही कळणाराला कधीच कळत नाही. देव मेंढरामध्ये रममाण झाला, दंग झाला. कितीतरी भटकंती करावी लागली अन असेल त्या परिस्थितीनुसार मामा राहिला, वागला, तुमच्या समोर बोलला. कितीतरी माणसं आज पुराव्यानिशी साक्षीला आहेत. अनेक भाविक भक्त तुम्ही पाहिलेले असतीलच. मामांना पाहिलेली माणसं जिवंत आहेत. आज ही माणसं मामांना समाधी घेऊन जास्त वर्ष काय झाले नाहीत. 1966ला तुम्ही मोजा, 55 ते 60 वर्षाच्या आतील काळे अंदाजे. मामांना पाहिलेली माणसं आज हयात आहेत. मामांनी सांगितलेली उदाहरणं आज जिवंत आहेत. मामांनी सांगितलं या आदमापूरला एक नाही दोन नद्या वाहून जातील. मामांना पुढचं कळायचं म्हणजे देव साक्षातच होता हो. मामांना त्रिनेत्र होते. भगवान काय म्हणतात, भगवान शिवाचा अवतार, त्रिनेत्र असणारा डोळा, भगवंताचा असणारा तो सोहळा आदमापुरात पाहण्यासाठी अनेक भक्त आज मितीला आदमापुरात येतात. बाळूमामाची पुण्यतिथी असू द्या, बाळूमामाचा जन्मकाळ असू द्या, मामांचा कुठला सुद्धा आज नवरात्रीला सुद्धा भाविक भक्त आदमापूरला जातात. बरेच भाविक भक्त आपल्या सुद्धा या मंदिरावर येतात. अनेक त्या ठिकाणी ज्या ठिकाणी मामांचं मंदिर असतात त्या ठिकाणी भक्तांचे त्या ठिकाणी रांग दर्शन घेण्यासाठी लागलेले असते. का हो? कारण त्याने आपलं देहासाठी, या मातीसाठी पूर्ण देह झिजवला. देहाचा कसला सुद्धा विचार केला नाही. मेंढी माऊलीसाठी जीवाची कसली सुद्धा माग पुढं काळजी केली नाही. अहो, देवासाठी ज्यानं त्याग केला, त्याग करण्याची ज्याच्यामध्ये वृत्ती असते ना, त्याला भगवंत पावल्याशिवाय राहत नाही.
ज्या माणसामध्ये त्याग करून कुणाला सुद्धा सहसा जमत नाही आणि त्याग करण्याची वृत्ती फक्त संत महात्म्यामध्ये, थोर विभूतींमध्ये असते. ते सद्गुरू संत बाळूमामा मुक्या प्राण्यांचा दिंडी सोहळा चालवला आणि आजही भाविक भक्तांमध्ये ते मामा जसेच्या तसे तंतोतंत अनुभव देत आहेत, तंतोतंत भक्ताला मार्गदर्शन करत आहे. कुणाला कुठल्या रूपात येऊन दर्शन देतील, कुणाला कुठल्या रूपात येऊन सांगून जातील, कुणाला सपनात दृष्टांत देऊन सांगून जातील, ते सांगता येत नाही. मामांनी सांगितलंय, पृथ्वी तलावर मामांची सत्ता, देती वचन आपुल्या भक्ता, आदमापूर क्षेत्री समाधी घेता, स्वप्नी दर्शन भक्तांना देता. आज ही बाळूमामा मेंढे माऊलीची सेवा करण्यास तत्पर आहेत, भक्तांना उठवत आहेत. या ठिकाणी असं आहे, मामांचा सोहळा 18-19 पालख्यामध्ये मेंढे माऊलीचा सोहळा भरतो. दिवसांदिवस तुम्हाला काही सुद्धा कमी पडणार नाही. पण मेंढीच्या जर केसाला कोण धक्का लावल, हात लावल, तर त्याचा हात 6 महिन्याच्या आत जर काढून ठेवला नाही तर बाळू धनगर या जगात नाव नाही सांगणार. तुम्हाला सांभाळता येतील तोपर्यंत सांभाळा. ज्या दिवशी तुम्हाला सांभाळायचे होणार नाहीत त्या दिवशी आदमापूरच्या डोंगरात आणून सोडा. डोंगरातला एक काळा दगड जर बकरी राखाय नाही म्हणाला तर बाळू धनगर या जगात नाव नाही सांगणार, असं मामांनी शब्द बोलला आणि मिशीवर ताव मारला. शेवटचं बोल मामा बोलून गेला, जो मला कोण हाय म्हणेल त्याच्यासाठी मी आहेच, आणि जो मला कोण नाही म्हणेल त्याला मी कधीच नसतोय. ज्या दिवशी हिरवी झाडे उभ्यान एकाच वेळी पेटतील त्या दिवशी मी नाही असं समजा. भक्तांनी मला कुठूनही हाक मारा, मी त्या ठिकाणी उभा राहणार, आणि जो माझे सेवा करणार मनोभावे त्याच्या पायाच्या टाचेखाली हाय असं मामांनी सांगितले. कुठनं सुद्धा भक्ती, जशी भक्ती असेल तसं बाळूमामा शक्ती देणार. ज्याने केली मेंढे माऊलीची सेवा त्याला दिला बाळूमामांनी आशीर्वादाचा मेवा. मामांनी सांगितलंय माझ्यासाठी कुणाकडे हात पसरू नका. आणि माझं तर असं म्हणणं आहे, तुम्ही संपूर्ण पृथ्वीची वारी करा किंवा संपूर्ण पृथ्वी उलती पालती करा, तुम्हाला कोण सुद्धा 1 रुपया देणार नाही. पण ज्या दिवशी तुम्हाला तुमची भक्ती आणि तुमचा असणारी सेवा भगवंताच्या चरणाशी लीन झाली आणि या भगवंतानं जर ठरवलं तर तुमच्यापाशी काय होईल हे सांगू शकत नाही. असा आगळी वेगळी ताकद म्हणजे बाळूमामाची. तुमच्या मनात काय आहे ते भगवंत जाणतो, ते कुणाला सांगायची गरज नाही, कुणाला विचारायची सुद्धा गरज नाही. ज्या ठिकाणी मेंढी माऊलीचा दरबार आहे त्या ठिकाणी मेंढी माऊलीची एक दिवस सेवा करा, सव्वा महिना करा, नोकरदार वर्ग असतील एक दोन दिवस सुट्टीच्या दिवशी सेवा करा. काय भक्तांना काय भक्त मंडळी नवस बोललेला असतो, कोण वर्षाची चाकरी करतात, बाबांनी सांगितले आयुष्याची भाकरी दिल्याशिवाय राहणार जात नाही. मेंढी माऊलीची सेवा करा. जोपर्यंत आपल्या गावात बकरीत, जोपर्यंत आपल्या तालुक्यात बकरीत नियोजन करा. मेंढक्यांना सकाळ संध्याकाळ जेवण द्या, पोटभर जेवण द्या, मेंढी माऊलीला चारा पाणी द्या. मामा सुखात ठेवल्याशिवाय राहणार नाही. तर आपण या ठिकाणी बाळूमामा मंदिर बेलमाची या ठिकाणी कार्यरत आहे आणि 9 दिवसामध्ये अनेक प्रकारचे सोहळे, अनेक प्रकारचे कार्यक्रम, 9 दिवसात रात्रभर जागर होतो. त्या पद्धतीनं शेजारचे ज्यावेळेस सगळे आवाज बंद होतील त्यावेळेस आपला आवाज चालू होतो. सगळीकडेच जर मायकन हे चालू असेल तर आपण सांगणार काय आणि तुम्ही ऐकणार काय? म्हणून मामा तर म्हणतात ज्यावेळेस दोन नेत्र, मामा म्हणतात ज्यावेळेस संध्याकाळची दोन्ही डोळे बंद होतील त्यावेळेस मी तिसरा नेत्र, तिसरा डोळा उघडा करून शिना संपूर्ण पृथ्वीची, संपूर्ण जगाची त्या ठिकाणी पाहणी करतोय. मग असा असणारा परमेश्वर जर त्या ठिकाणी लक्ष ठेवतोय त्याच वेळेस भक्त भाविक भक्त या ठिकाणी सेवा करतोय. ही ताकद बाळूमामाची मंडळींनो. कुणाला कधी उठवायचं, कुणाला कधी झोपवायचं, आपण झोपल्यानंतर उद्या सकाळ उठेल का नाही आपल्याला गॅरंटी नाही. मामांनी उठावलं तर आपण उठणार नाही, त्यांनी ठरवलं तर आपण एकदाच वर जाणार. ती मामांच्या हातात आहे. कधी कुणाचा जो जन्माला आलेला तो एक दिवस मरणारच आहे. कुणी सुद्धा काय अमर नाही मामा म्हणतात. त्यामुळे देवानं ठरवलं तर आपण जिवंत आहे, नाही ठरवलं तर आपण जिवंत नाही.
हे मामांच्या हातात आहे व संपूर्ण पृथ्वीचे चक्र, निसर्गाचे चक्र फिरते अखंड, चालविता धनी बाळूमामा. जगाचा मालक चालवणार आहे, त्याची तुम्ही सेवा करा, आशीर्वाद देणार आहे. आपण सांगितलं तुम्ही संपूर्ण पृथ्वी पालथी घाला, तुम्हाला काही सुद्धा भेटणार नाही. देवानं जर ठरवलं, भगवंताच्या जर मनात आलं तर भक्त तुमच्यापाशी धावत येतील, भेटून जातील, काहीतरी देऊन जातील, तुमची सेवा करून जातील, तुम्हाला जे काही इच्छा ती मनातली पूर्ण करून जातील. देव कुठल्या रूपात कुणाला पाठवलं, कुणाची इच्छा पूर्ण करेल. धावत्याला धावणार, भक्तीला पावणार, असा आगळा वेगळा संत बाळूमामा हो. इथं मागायची द्या म्हणायची काय गरज नाही, ज्योतिषी नाही, लपवा छपवी नाही, अंधश्रद्धा नाही, काय नाही. ज्याच्या मनात असेल ती कामं होतात. इथं कुणाचं काय सांगितलं जात नाही, बघितलं जात नाही. काय आपलं संकट असेल, दुःख असेल, समस्या असेल, मेंढरात जा, एक दिवस सेवा करा, सवा महिना करा, वर्षभर करा, तुमचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. मामांची सेवा शब्द, मेंढी माऊलीची भक्ती, त्याला देणार बाळूमामा आशीर्वादाची शक्ती. असं तिथनं मामांची सेवा करून आलाय. मामा म्हणतात अरे मी मंदिरात नाही, परंतु जास्त मेंढी माऊलीपाशी आहे. शरीरानं मी आदमापुरात असलो तर मन भरून मी मेंढीपाशी बसलोय रे. संपूर्ण आयुष्य मामांनी बकऱ्याभोवती घालवलं. मामा म्हणतात, मामा बकरी सवे चालते, बकरी सवे झोपते, बकऱ्यांच्या भोवती आयुष्य सारे. असं असणारा बाळूमामा जगाच्या कानाकोपऱ्यात आज मी आहे म्हणून त्याला आहेच. तर आपण थोडं थोडं भजन करूया आणि या ठिकाणी थांबूया. मामा ओम नमो बाळू मामा, ओम नमो, ओम नमो बाळू मामा, ओम नमः शिवाय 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 बाळू मामा, बाळू मामा बाळू मामा नमः शिवाय ओम बाळू मामा, बाळू मामा बाळू मामा बाळू मामा ओम बाळू मामा.
विठ्ठला विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला पांडुरंग विठ्ठला. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला बाळूमामा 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 विठ्ठला. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. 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 दिगंबरा दिगंबरा बाळूमामा दिगंबरा. ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, नम शिवाय, नम शिवाय. बाळूमामा नम शिवाय, नम शिवाय, नम शिवाय. बाळूमामा नम शिवाय. बाळूमामाच्या नावानं चांग भले. शंभो शंकर, हर हर महादेव. जय बाळूमामा, जय श्रीराम, जय बाळूमामा. सर्व श्रोते वर्गांचा या ठिकाणी आशीर्वाद घेतो, मेंढी माऊलीचा आशीर्वाद घेतो, 33 कोटी देवदेवतांचा आशीर्वाद घेतो. सर्वांचं वंदन स्मरण करून शिना सर्वांचा आशीर्वाद घेतो आणि मी थोडी राहिले सेवा भक्त चरणांची या ठिकाणी समर्पित करतो. तुमच्या सर्वांचा आशीर्वाद घेतो, मी या ठिकाणी थांबतो. जय बाळूमामा. पुन्हा भेटूया. असंच आपल्याला सांगत जा, बाळूमामाचा आशीर्वाद तुम्ही देत जा. तुम्ही च्या सर्वांच्या सहकार्यानं या ठिकाणी मामांचं मंदिर होत आहे. सर्वांचा आशीर्वाद घेतो आणि या ठिकाणी थांबतो. बोला बोला बाळूमामाच्या नावानं चांग बोले. जय बाळूमामा.